नमस्कार, मी सुहानी पाटील. जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आपण अशा ताज्या घडामोडी.
बेडकिहाळ येथील लोकप्रिय उषाराणी हत्तीचे निधन. मानाच्या हत्तीच्या निधनाने परिसरात हळहळ, अश्रू अनावर झाले. हत्तीच्या अंत्यदर्शनासाठी गर्दीचा महापूर. निपाणी तालुक्यातील बेडकिहाळ येथील पाटील मळ्यात उषाराणी हा मानाचा हत्ती गेल्या अनेक वर्षापासून वास्तव्यास होता. जैन धर्मातील अतिशय तीर्थ असलेल्या श्री क्षेत्र कोथळी कुपानवाडी ट्रस्टचा हा उषाराणी हत्ती, वयवर्ष 52, या हत्तीचे आज शनिवारी दिनांक 10 ऑगस्ट रोजी अल्पशा आजाराने निधन झाले. आचार्य रत्न देशभूषण महाराज यांनी कोथळी कुपानवाडी ट्रस्टसाठी त्यावेळी हत्तीचं पिल्लू आणलं होतं. बेडकिहाळ येथील पाटील यांच्या मळ्यातील खास करून बनवण्यात आलेल्या हत्तीचे वास्तव्य गृहातच राहत असे. त्यामुळे बेडकिहाळ व परिसरातील नागरिकांना त्यांचा विशेष लळा लागला होता. उषाराणीच्या निधनाची बातमी कळताच बेडकिहाळ, शमणेवाडी, चांद शिरदवाड, बोरगाव व कोथळी कुपानवाडी परिसरातील नागरिक तसेच महिला उषाराणीचे अंत्यदर्शन घेण्यासाठी गर्दी केली होती. तर यावेळी बऱ्याच जणांना अश्रू अनावर झाले. यावेळी नांदणी मठाचे परमपूज्य जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामीजी उपस्थित राहून श्रद्धांजली वाहिली. त्याचबरोबर उपस्थितांनी उषाराणीच्या पार्थिवावर पुष्पहार अर्पण करून श्रद्धांजली वाहिली. माऊद बासू लक्ष्मेश्वर हे करत होते. उषाराणी हत्ती आजवर शेकडो पंचकल्याण महापूजेत सहभागी झाली होती. तर बेडकिहाळचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वरांच्या वर्षातून होत असलेल्या तिन्ही पालखी सोहळ्यात सहभागी होऊन पालखीस पुष्पहार अर्पण करून मानवंदना देत असे. उषाराणी हत्तीने शेकडो पंचकल्याण महापूजेसह बऱ्याच धार्मिक कार्यक्रमासह इतर कार्यक्रमात सहभागी झाली होती. तर जाणता राजा महानाट्य मालिका व अनेक सिनेमा या हत्तीने काम केलं आहे. आज सायंकाळी ट्रेनच्या सहाय्याने खुल्या ट्रकमध्ये मृतदेह ठेवून वाद्यांच्या गजरात गावातून उषाराणीची मिरवणूक काढण्यात आली व कोथळी येथे विविध विधिवतपणे अंत्यसंस्कार करण्यात आले. हत्तीच्या निधनाच्या अंत्यसंस्कार करण्यासाठी शासकीय वन विभागाचे अधिकारी उपस्थित होते. यावेळी चिकोडी, निपाणी तालुक्यातील जैन धर्मियांसह इतर नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. बेडकिहाळहून अजित कांबळे.
ताज्या बातम्यांसाठी जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.